जळगाव येथून जिल्हाधिकारी कार्यालयातून टपाल घेऊन faijpur प्रांताधिकारी कार्यालयाकडे जात असताना बामणोद या गावाजवळ पेट्रोल पंपाच्या समोर अज्ञात वाहनाच्या धडकेत yawal तहसील कार्यालयात शिपाई म्हणून कार्यरत असलेले चोपन्न वर्षीय बाळू पाटील हे जागीच ठार झाले आहे. हा अपघात शुक्रवार दिनांक वीस december रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडला. तेथून तातडीने त्यांना yawal ग्रामीण रुग्णालयात आणले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. तर या प्रकरणी faijpur police ठाण्यात शुक्रवार दिनांक वीस december रोजी रात्री आठ वाजेला अपघाताच्या नोंदची कार्यवाही सुरू होती. yawal येथील तहसील कार्यालयात बाळू काळू पाटील वय चोपन्न राहणार हिंगोणा तालुका yawal हे कार्यरत होते. शुक्रवारी दुपारी ते yawal तहसील कार्यालयातून जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे टपाल घेऊन गेले होते व जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथून प्रांताधिकारी कार्यालय faijpur येथील टपाल घेऊन ते त्यांची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस तेरा सव्वीसद्वारे भुसावळ मार्गे faijpur जात होते. दरम्यान भुसावळ ते faijpur रस्त्यावर असलेल्या बामणोद गावाच्या पेट्रोल पंपासमोर सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास कोणत्या तरी अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली. या अपघातामध्ये ते जागीच ठार झाले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी yawalच्या तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, मंडळाधिकारी सचिन जगतापसह कर्मचारी दाखल झाले. तेथून त्यांचा मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला. तहसील कार्यालयाच्या शिपायाची अशा अपघातात मृत्यू झाल्याची बातमी कळताच तहसील कार्यालयाचे व महसूलचे नायब तहसीलदार राहुल गांगुर्डे, सुयोग पाटील, मंडळाधिकारी बबिता चौधरीसह तलाठी आणि सहकारी कर्मचाऱ्यांनी रुग्णालयात गर्दी केली. मयत पाटील यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. या अपघात प्रकरणी रात्री उशिरापर्यंत faijpur police ठाण्यात gunha दाखल करण्याची कार्यवाही सुरू होती. मयत पाटील यांच्यावर शनिवारी त्यांच्या मूळ गावी हिंगोणा येथे अंत्यसंस्कार केले जाणार आहे. दरम्यान पेट्रोल पंपासमोर हा अपघात घडल्यामुळे तेथील सी सी टी व्ही कॅमेऱ्याची पडताळणी केली जाणार आहे. हा अपघात नेमका कसा झाला हे तेथून स्पष्ट होणार आहे. तर शांत स्वभावाचे चोपन्न वर्षीय बाळू पाटील यांच्या अशा अपघाती मृत्यूमुळे yawal तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे.